हॅलो एव्हरीवन, मी सारिका Saru's Kitchen And Bakingमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण खूप हेल्दी आणि पौष्टिक लाडू बनवणार आहोत. नाशिकमध्ये थंडीचं प्रमाण खूप वाढलेले आहे. गेल्या 2 दिवसापासून खूप थंडी पडते, तर म्हटलं लाडू बनवून घेऊया. तर हे 5 ते 6 किलोचे लाडू आहेत आणि मी एकटीनेच बनवले आहेत. सोबतीला कोणी असतं तर एका तासात झाले असते. तर बघा, किचनमध्ये माझी गडबड चालू आहे. लाडू बनवण्यासाठी सर्व जे सामान लागतं ते मी माझ्या बाजूला घेऊन ठेवते, जेणेकरून मी काही विसरायला नको. तर आता आपण लाडूची तयारी करूया. इथे बघा, एका प्लेटमध्ये मी मखाना घेतलेला आहे आणि हे पाव किलोचं पॅकेट होतं, पण मी थोडासा मखाना ठेवला होता साईडला की दक्ष वगैरे खातो म्हणून. आणि हे फुटाणे मी घेतलेले आहेत भाजून, जे आपल्या दरवाजावरती येतात ना ते फ्राईम्स वगैरे पोंगे वगैरे घेऊन, त्यांच्याकडून मी हा 1.5 किलो फुटाणा भाजून घेतलेला आहे. आणि हे खारीक खोबरं आहे 1-1 किलो, म्हणजे 2 किलो आहे, तेही मी गिरणीमधून दळून आणलेलं आहे. आता आपण मखाना जो आहे तो भाजायला घेऊया. छान रोस्ट करायचा आहे, एकदम क्रिस्पी असा क्रंची, हातात असा दाबला की पटकन तुटला पाहिजे असा. तर आपला मखाना जो आहे तो पूर्ण ब्राऊन झालेला आहे. एका प्लेटमध्ये आपण त्याला काढून घेऊया आणि थोडा थंड झाले की आपण प्रेस करून बघू, म्हणजे तो एकदम असा मस्त छान फुटतो. तर इथे ना मी पाव किलो ना बदाम घेतलेले आहेत, ते पण आपण रोस्ट करून घेऊया. बदाम मी ह्याच्यासाठी ॲड करते का तर ड्रायफ्रूट मी जास्त ॲड करणार नाही आहे, फक्त बदामच ॲड करणार आहे, कारण की मी सत्तूचे लाडू बनवते, त्याच्यामुळे ड्रायफ्रूटची काही जास्त गरज नाही आहे. पण मग बदाम मला ॲड करायचे होते म्हणून मी ॲड केलं, तुम्ही स्किप पण करू शकता. अदरवाईज तुम्हाला जर अजून कोणते ड्रायफ्रूट्स ॲड करायचे आहेत तेही तुम्ही करू शकता. तर आता इथे कढईमध्ये ना मी पाव किलो तूप ॲड करते. त्याच्यामध्ये आपल्याला खारीक आणि खोबऱ्याची जी पावडर आहे ती भाजून घ्यायची आहे. थोडी छान रोस्ट करायची, गरम करून घ्यायची आहे. त्याने काय होतं की लाडू आपले जरी बराच काळ टिकले तर त्यांचा वास येत नाही, असं खवट लाडू लागत नाही आहे. त्याच्यामुळे आपल्याला खारीक खोबरं भाजून घेणं गरजेचं आहे. आता मस्त भाजलेलं आहे, आपण एका परातीमध्ये ते काढून घेऊया आणि पुढची तयारी करूया. तर इथे मखाना बघा आपला मस्त छान एकदम छान रोस्ट झालेला आहे, हातात मस्त फुटतोय. आणि हा आपल्याला आता मिक्सरला बारीक करून त्याची पावडर बनवायची आहे. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेते आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडा थोडा मखाना ॲड करून आपल्याला त्याची पावडर करायची आहे. बरोबर बाजूला जे आपण फुटाणे ठेवलेले आहेत त्यांची पण सेम आपण पावडर करणार आहोत, दोन्हींची आपण पावडर करून घेणार आहोत. तर थंडीमध्ये ना हे पदार्थ खाल्ल्यामुळे ना आपल्या शरीराला भरपूर प्रमाणात ऊर्जा मिळते. जर आपल्या शरीरामध्ये कशाची कमतरता आहे म्हणजे प्रोटीन, कॅल्शियम वगैरे ह्या पदार्थामधून आपल्याला जातात आणि थंडीमध्ये हे पदार्थ आपल्या शरीराला लागतातसुद्धा, म्हणजे आपल्याला मानवतातसुद्धा. म्हणून थंडीमध्ये जेवढं शक्य असेल तेवढं हे पदार्थ खाण्याचा प्रयत्न करा. तर आता बघा इथे ना पावडर झालेली आहे मखाण्याची. आता आपण चण्याची पावडर करायला घेऊया.
तर मी दरवेळेस थंडीमध्ये लाडू बनवते ना, तर मी गव्हाचं पीठ यूज करते. पण ह्यावेळेस मी ठरवलेलं होतं की गव्हाचं पीठ स्किप करून इथे आपलं सत्तू यूज करायचं. म्हणून मी हे फुटाणे जे आहेत ते जे आपल्या दरवाजावरती ते येतात ना पोंगेवाले वगैरे फ्राईम्स घेऊन येतात, त्यांच्याकडून हा भाजून घेतलेला होता. तर मी जेव्हा पण थंडीमध्ये लाडू बनवते ना, तर मी गव्हाचं पीठ यूज करते. पण ह्यावेळेस मी ठरवलेलं होतं की मला सत्तूचं पीठ यूज करायचे, तर त्याच्यामुळे मी हे फुटाणे भाजून घेतलेले होते. तुम्ही भट्टीमधून पण हे फुटाणे घेऊ शकता. तर आता बघा फुटाण्याची पण मस्त इथे पावडर तयार होते आहे आणि जो चोथा राहिलेला आहे तो आपल्याला फेकायचा नाही आहे, तो आपल्याला रियूज करायचा आहे. तो परत आपल्याला मिक्सरमध्ये सर्व टाकून बारीक करायचा, तो पण बारीक होतो आणि परत चाळून घ्यायचा. अशीच ही प्रोसेस जोपर्यंत ते चोथा संपत नाही आहे तोपर्यंत आपल्याला करायचे आणि ते पीठ तयार करून घ्यायचे. तर बघा इथे आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता बदाम जे रोस्ट केलेले होते ते पण आपण मस्त त्याची पावडर करून घेऊया मिक्सरमध्ये. बदामची पण पावडर आपली तयार झालेली आहे. आता बघा आपण जसं माणसांना प्रायोरिटी देतो ना, तसं पदार्थांना पण आपण प्रायोरिटी दिली पाहिजे. म्हणजे आता हे लाडू आपण थंडीतच का खातो, कारण की थंडीमध्ये हे लाडू आपल्याला उबदार असतात, ऊर्जा देतात शरीराला, परत ते आपल्या शरीराला मानवतातसुद्धा, आपल्या शरीराला लागतात. पण हेच लाडू जर तुम्ही उन्हाळ्यात जर खाल्ले ना, तर तुमचं म्हणजे पोट बिघडेल, तुम्हाला त्रास होईल. तर ज्याची त्याची जागा ठरलेली आहे आणि ती आपण दिलीच पाहिजे. तर चला इथे गूळ जो आहे तो आपण बारीक करून घेऊया. तर 1.5 किलो गूळ घेतलेला आहे मी. तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढा तुम्ही टाका, तुम्हाला जसं गोड आवडतं तसं. तर इथे मला ना सुरीने त्रास होत होता हाताला, म्हणून मी ना हा गूळ ना, माझ्याकडे एक दुसरी सुरी होती जी तुटलेली होती पण थोडी हार्ड होती, त्याने मी गूळ फोडून घेतलेला आहे. तुम्हाला जी ही पद्धत योग्य वाटते ती तुम्ही करा. आता कढईमध्ये आपल्याला ना अर्धा किलोपेक्षा जास्त तूप ॲड करायचं आहे, कारण की आपल्याला ह्याच्यामध्ये गूळ पूर्ण मेल्ट करून घ्यायचा आहे. तर मी कढईमध्ये तूप ॲड केले. आपल्याला जसं जसं तूप लागेल ना तसं तसं तूप ॲड करायचं आहे. तूप टाकायला जास्त घाई पण करायची नाही. तर तूप मेल्ट करून घेऊया आणि त्याच्यामध्ये जो गूळ आपण बारीक केलेला आहे तो ॲड करूया. गूळ मोठा असला तरी काही टेन्शन घ्यायचं नाही, तो जेव्हा तूप गरम होतं ना तो पूर्ण मेल्ट होतो. तर बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसते की गूळ जो आहे तो हळूहळू मेल्ट होतो आहे. आपल्याला छान पद्धतीमध्ये गूळ मेल्ट करून घ्यायचं आहे. जोपर्यंत ते ठोकळे जे आहेत ना गुळाचे खडे, ते जोपर्यंत वितळत नाही तोपर्यंत आपल्याला गूळ बारीक गॅसवरती पूर्ण मेल्ट करायचं आहे. आता गूळ मेल्ट झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण सत्तूची पावडर आणि मखाण्याची पावडर मिक्स करून घेऊया. छान एकजीव करूया त्यांना आणि त्याच्यामध्येच आपल्याला जी बदामाची पावडर आहे ती ॲड करायची.
तर मी ना बघा ह्याच्यामध्ये परत वॉटरमेलन सीड्स ॲड करते. मला ते टरबूजचे बीज खूप आवडतात.
मी प्रत्येक स्वीट्समध्ये ते ॲड करण्याचा प्रयत्न करते. मला काय माहिती त्याची टेस्ट खूपच आवडते, खूप छान लागतात ते. तर तेही मी थोडेसे टाकलेले एक छोटी वाटी असं आणि मिक्स केलेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपण ना थोडी थोडी ना खारी खोबरं टाकून ना छान आपल्याला मिक्स करायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे सर्व मिश्रण. मिश्रण एकजीव करताना ना थोडी ताकद लावावी लागते, कारण की गूळ असल्यामुळे ना मिश्रण खूप घट्ट होतं आणि जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच आपल्याला ते एकजीव करायचं आहे पटपट एकदम. नंतर ते हलणारसुद्धा नाही, मग सारखं आपल्याला गरम करावं लागेल. त्याच्यामुळे पटकन जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत छान गरम करून घ्यायचं. जर मिश्रण जर ड्राय वाटतंय तर आपण वरून थोडं थोडं तूप गरम करून आपण ॲड करू शकतो. तर मला तसंच वाटलं म्हणून मी थोडंसं ना तूप गरम करून करून ॲड करत होते. तर मला जवळजवळ 1.25 किलो तूप ह्याच्यासाठी लागलं. तर तूप लागेल तसंच ॲड करायचं आहे, खूप जास्त तूप नाही ॲड करायचं, कारण की लाडू बांधताना ना ते तूप बाहेर निघतं तर खूप चांगलं नाही वाटत. जास्त तूप खूप चिकट चिकट म्हणजे असं स्टिकी स्टिकी वाटतं तोंडामध्ये. त्याच्यामुळे थोडंसं कमी प्रमाणामध्येच तूप यूज करायचं, म्हणजे जेवढं लागतं आहे तेवढंच. तर आता मला जसं जसं तूप कमी वाटलं तसं तसं मी ॲड केलेलं आहे आणि मस्त मिश्रण मिक्स करून लाडू बांधलेत. तर बघा असे छान पद्धतीमध्ये लाडू बांधले गेलेले आहेत आणि मी प्रयत्न करते की पटपट पटपट लाडू बांधला जाईल, पण हे गरम खूप होतं त्याच्यामुळे माझ्या हाताला फार चटके बसत होते. तर बघा माझे हात पूर्ण लाल भडक झालेत आणि थोडे फोड आल्यासारखं पण झाले. तर हे लाडू ना गरम गरमच बांधावे लागतात, नाहीतर नंतर ते वळतच नाहीत, पूर्ण सुटतात हातामधून. तर मी कसं तरी धाडस करून ना हे लाडू पटपट पटपट पट बांधून घेतले, पण मध्ये मध्ये मी थोडा ब्रेक घेत होते, जास्त हात पोळायचे म्हणून. थोडंसं जायचे, रेस्ट करायचे, परत यायचे, परत थोडंसं गरम करायचे, असं करत करत मी पूर्ण लाडू बांधून घेतले. तर सत्तूमध्ये ना खूप हाय प्रमाणामध्ये प्रोटीन्स असतात. ज्यांना कोणालाही हाडांचे त्रास आहे, संधिवात आहे, त्यांनी हे लाडू नक्की आवर्जून खा. ज्यांना बीपीचा त्रास आहे त्यांनीसुद्धा खा. या लाडूनी वेट वगैरे काही वाढत नाही आहे. तर आपले लाडू जे आहेत ते पूर्ण तयार झालेले आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका हो. चॅनलला सबस्क्राईब करा, प्लस मला इन्स्टालासुद्धा फॉलो करा आणि कॉमेंट करायला पण विसरू नका. हां, चला भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.